पांढरा हत्ती बघितलाय का? पांढरा हत्ती हा बघा, हा जे आहे ना हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय, हा पांढरा हत्ती आहे. याचं कारणही तेवढंच महत्वाचं आहे. हे बघा, एवढे लोक इथं जमा झाले आहे. हे सगळे लोक गावातले आहे, हिंगणघाट शहरातले. आता रात्री जवळपास 10:45 होऊन राहिले आहे. 3:15 वाजल्यापासून हिंगणघाट शहरातील या उपजिल्हा रुग्णालयाची वीज पुरवठा खंडित झाला आहे. आता वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर येथील रुग्णालयाच्या सोयीसाठी म्हणून जनरेटरची, इन्व्हर्टरची व्यवस्था असणे गरजेचं आहे. या उपजिल्हा रुग्णालयात 3 आहे देखील, मात्र 2 बंद आहे आणि एका इन्व्हर्टर याच्यात डिझेल टाकायची सोय नाही असं डॉक्टर म्हणत आहे. हे बघा, आपल्यासोबत इथे हा पेशंट आहे. काय नाव काका तुमचं सांगा दादा?
राजू प्रेमलाल बिकरकर.
का परिस्थिती आहे? तुम्ही इथं आले, तुमच्याबद्दल सांगा, काय झालं इथं?
मले म्हणे डॉक्टर साहेब म्हणे 11ची राऊंड होती, राऊंडमध्ये म्हणे का तुम्ही प्रायव्हेट दवाखाना करा म्हणे टाकायची म्हणे. मी म्हणलं माझी कंडिशन नाही म्हणलं मॅडम म्हणलं, म्हणून इकडे आलो म्हणलं.
काय झालं तुम्हाला?
ताप आला होता, ताप आला,
हे बघा, यायला ताप आला होता. तर इथले उपजिल्हा रुग्णालयातले डॉक्टर सांगते प्रायव्हेटचा दवाखाना करा.
प्रायव्हेट दवाखाना करा, हा माझी कंडिशन खराब आहे.
अजून काही लोक आहे. हे बघा, हा मुलगा आहे. हे बघा, हा बाबू, काय झालं सांग तू?
मागेच मागे थोडं.
आज सकाळी मी टाका ग्राउंडवाल्या हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट घेऊन गेलो थायरॉइडची. तिथे त्या मॅडमला रिपोर्ट दाखवली. मॅडमला म्हटलं मला गोळ्या लिहून द्या माझ्या आईसाठी. त्या मॅडम मला सांगते की तू मोठ्या रुग्णालयामध्ये जा बा. इथे आलो तर इथच्या त्या महिला कक्षामध्ये ज्या मॅडम बसतात त्या मला सांगते की आमच्याकडे गव्हर्नमेंट थायरॉइडच्या गोळ्या देत नाही बा, तर तुम्ही गमे डॉक्टरकडे जा बा. मला असं प्रायव्हेट डॉक्टरचा रेफर दिला त्यांनी.
बघा, या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कमिशन खोरी चालू असल्यासारखा प्रकार डॉक्टर लोक करताय. हे बघा, आता ह्या उरलेला लाईट देखील गायब झाला. आता हे आता आपल्या समोरच आहे. आपल्यासोबत हे अतुल भाऊ देखील. अतुल भाऊ, तुम्ही इथं का आले? एवढे सगळे लोक आले आहे, का सांगा, का झालं का इथं नेमकं?
उपजिल्हा रुग्णालयाबद्दल काही पेशंट लोक आहेत ज्या बाळांनी जन्म घेतलेला आहे, काही बाळांनी आज जन्म घेतला, काही बाळांनी काल जन्म घेतलेला आहे. आज इच्छा पेशंटनी मला फोन केला आणि जेव्हा आम्ही इथं आल्यानंतर परिस्थिती पाहिली तर खूप बिकट परिस्थिती होती. त्या बाळाला त्याचे आई वडील 4 वाजतापासून त्यांना हवा घालत होती. 4 वाजतापासून उपजिल्हा रुग्णालयाची लाईन नाही. आता 10 ते 10:30 वाजलेले आहे, 10:30 वाजलेले आहे, 10:30 10:45 वाजलेले आहे. 4 वाजतापासून लाईन नाही. त्या एका दिवसाच्या बाळानं का पाप केलं काय उपजिल्हा रुग्णालयामध्ये जन्म घ्यायले? आम्ही आल्यानंतर हिची परिस्थिती पाहिली तर गायनिक डॉक्टर बघून आलो, गायनिक डॉक्टर नाही या भागात, गायनिक डॉक्टर नाही.
तुम्ही बघून आले का भाऊ? चला बरं, दाखवा बरं आम्हाला.
इथे ज्याच्याकडे चार्ज आहे हॉस्पिटलचा तो डॉक्टर इथे उपलब्ध नाही.
बोलत बोलत बोलत
अशा परिस्थितीमध्ये आम्ही आल्यानंतर हिची पूर्ण बिकट परिस्थिती होती. पाहिल्यानंतर असं धक्कादायक वाटत होतं की आपल्या घरचा जर पेशंट असला तर आपण हे सर्व गोष्टी ऍडजस्ट करू शकतो का? अशी वाईट परिस्थिती या हॉस्पिटलची झालेली आहे.
भाऊ, आता हे इथं कुठं कुठं लाईट चालू आहे 2-3 जागी, याचं काय सांगा?
हे बघा, हा लाईट चालू आहे.
हा समोरचा भाग फक्त एक जनरेटर फक्त समोरचा भाग चालू आहे, पण जिथं लाईट चालू पाहिजे, जिथं जनरेटर चालू पाहिजे तिथं लाईट नाही आहे, कोणती फॅनची व्यवस्था नाही आहे. आणि ते आज बी मुलं आणि तिथचे पूर्ण जे छोटी छोटी मुलं आहे, एका दिवसाची मुलं आहेत, ते आज एक दिवसाची मुलं अंधारात राहून राहिलेले आहेत.
हे बघा, हा नवजात शिशु, हे नवजात शिशु आगमन कक्ष हा आहे.
त्यांना इकडे.
इथं लाईट दिसते भाऊ, इथं काय परिस्थिती?
इथची परिस्थिती ठीक आहे, इथं लाईन तरी आहे, ह्या समोरचा भाग आहे, पण ज्या भागात लाईन पाहिजे उदाहरणार्थ तिथं लाईन नाही आहे.
हा हा
आता जनरेटर चालू केलं, आम्ही आंदोलन करावं लागलं आम्हाला.
आम्ही स्वतः जनरेटर आणलो.
इथं 2 तास आम्हाला या ठिकाणी 2 तास आम्हाला उपोषण केल्यासारखं आंदोलन करावं लागलं, घोषणाबाजी करावं लागली, या हॉस्पिटलचा निषेध करावा लागला, तेव्हा आता लाईन आलेली आहे. आता लाईन आलेली आहे.
हे बघा, आपण आता आता आम्ही बोलावलं प्रायव्हेट जनरेटर बोलवलं.
म्हणजे आम्ही जनरेटर बोलवला आता.
हे बघा, हे यांनी प्रायव्हेट जनरेटर बोलवलेलं आहे. आता हे हे हा आता आता कसा दिसत आहे बा.
फक्त कमी झालं.
थोड्या वेळा पहिले आपण हा वार्ड बघितला, इथं पूर्णपणे अंधार होता आणि आता बघा हा वार्ड टाकू तुम्ही 2 मिनिटासाठी या इकडं. हे बघा,
2 मिनिटासाठी.
बरं, बाळाला दूध पाजवतामध्ये त्या काकूसोबत आपण बोललो अंधारात. 3:15 वाजल्यापासून ज्या पद्धतीची परिस्थिती इथं होते, श्वास घेण्याची देखील परिस्थिती इथं नव्हती. म्हणजे कसा श्वास घ्यावा, ते नवजात बाळ कशी श्वास घेत सर, का परिस्थिती सर? भाऊ, तुम्ही हे जनरेटर केव्हा बोलला आता?
आता अर्ध्या तासात.
आम्हाला 2 तास झाला, आम्हाला इथं आंदोलन करावं लागलं, म्हणजे आंदोलन उपोषणावर बसावं लागलं, घोषणाबाजी करावं लागलं, या हॉस्पिटलचा निषेध करावा लागला. आता आम्हाला प्रायव्हेट जनरेटर बोलून त्याला अटॅच करावं लागलं, तेव्हा यांना लाईन मिळाली,
एकही डॉक्टर उपलब्ध नव्हते.
मग आता आता
तेव्हा लाईन एकही डॉक्टर उपलब्ध नाही.
आम्ही जेव्हा आलो
तुमची नेमकी मागणी काय आहे आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये? या भाऊ.
इथे पूर्ण वेळ डॉक्टर, पूर्ण वेळ गायनी.
या उपजिल्हा रुग्णालयामध्ये पहिली गोष्ट, ज्या डॉक्टर लोकांचा स्टॉक पाहिजे, गायनिक पाहिजे, ते उपलब्ध नाही आहे. त्यानंतर या भागामध्ये घाणीचं साम्राज्य उपजिल्हा रुग्णालयामध्ये असलेलं घाणीचं साम्राज्य आहे. त्यानंतर जर आपण टॉयलेटला गेलो, संडास बाथरूमला, तिथं लॉक लावून राहते, तिथं खूप मोठ्या प्रमाणात माकुडे जमलेले आहे. अशी बिकट परिस्थिती या उपजिल्हा रुग्णालयाची आहे.
मुर्दाबाद, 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 सरकारी दवाखाना मुर्दाबाद.
हे बघा, हे काय या पद्धतीचा हा उपजिल्हा रुग्णालय आहे. आपण पाहू शकता का परिस्थिती. आपण काही वेळा पहिले बघितलं ज्या बाथरूममध्ये माकोडे आहे, आता ते माकोडे देखील बघू आपण. त्या बाथरूममध्ये समोर माकोडे आहे, सगळीकडे दुर्गंधी पसरलेली आहे, वास आहे. डॉक्टर पण आहे इथं. आपण डॉक्टरच्या कक्षात देखील जाऊ, डॉक्टर सोबत देखील बोलू काय परिस्थिती आहे. मात्र हे बघू शकता आपण, हे बघा, हे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे काय आहे बघा, हे स्त्री प्रसाधन गृह. हे आपलं हे आहे.
हे पहा, टोपल्यानं माकुडे.
हे परिस्थिती आहे हे बाथरूमची. हे माकुडेच माकुडे. आता इथं खरंच स्त्री ज्याची प्रसूती झाली आहे त्या इथं कशा शौचालयासाठी जाणार आहे, ज्या पद्धतीची परिस्थिती या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आहे, हा प्रश्न आपण आता डॉक्टरांना देखील विचारू. हे डॉक्टर कुठे आहे? डॉक्टर कुठे आहे? डॉक्टर कुठे आहे? डॉक्टर?
डॉक्टर कोण आहे मॅडम? डॉक्टर तुम्ही डॉक्टर? हे बघा, या या मॅडम, ताई, आपलं काय नाव मॅडम आपलं?
डॉक्टर काय झाले गायकवाड.
डॉक्टर मॅडम, तुम्ही हा डॉक्टर इथे या दवाखान्यात आहे तुम्ही? या दवाखान्यात जे भरती असतात ते पेशंट म्हणजे महिला असतात, पुरुष असतात, तर त्यांच्यासाठी हे प्रसाधन गृह आहे ना मॅडम? मग तिथे ज्या पद्धतीचे माकडे आहेत तुम्ही बघितलं का कधी?
दोघांना घ्यायचं, दोघांना घ्यायचं.
त्या परिस्थितीमध्ये लोक जाऊ शकते का म्हणून? तुम्ही जाऊ शकता का मॅडम अशा परिस्थितीत? तुम्ही बघितलं का ते? बघता का तुम्ही? चलता का, बघता का? 2 मिनिटं बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कशी व्यवस्था इथं आहे. आणि त्याच्याबद्दल तुम्ही तुमच्या वरिष्ठ डॉक्टरसोबत बोलले नाही का? तुम्ही नवीन डॉक्टर दिसता.
हो.
वरिष्ठ डॉक्टरसोबत बोलले का तुम्ही याच्याबाबत? कोण वरिष्ठ डॉक्टर आहे आपल्याकडे?
आता MS Bharti sir आहे.
बरं, आता तुम्ही इथून का पेशंट जे आहे इथले रुग्णालय खासगी रुग्णालयात रेफर करता का?
नाही नाही.
आता काही पेशंट आहेत, त्यांनी सांगितलं का इथून खासगी रुग्णालयामध्ये आम्हाला स्पेशल डॉक्टर गमे यांचं नाव घेऊन की त्यांच्या दवाखान्यात जा असं रेफर करून इथून सांगतात म्हणून.
नाही सर, आम्ही ॲम्ब्युलन्स थ्रू पेशंटला सेवाग्रामला रेफर करतो, DHला सेवाग्राम.
थांबा ना थोडंसं 2 मिनिट.
तुम्ही करता. बरं, ते परिस्थिती बघितली का तुम्ही? 2 मिनिटं बघता का? या 2 मिनिटं भाऊ समोर या. या मॅडम.
या ना. हा.
हे स्त्री, हे मॅडम, हे स्त्री प्रसाधन गृह आहे आणि इथं परिस्थिती बघा मॅडम थोडीशी.
या ना.
हे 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 बघा, हे तिकडे थोडं जाऊन बघा ना तुम्ही, थोडं 2 मिनिटं तरी बघा.
हा ना.
हे बघा मॅडम, अशा परिस्थितीमध्ये खरंच कुठली स्त्री प्रसाधनासाठी जाऊ शकते का मॅडम? मग ही साफसफाई स्वच्छतेकडे लक्ष देण्याचं काम आपण डॉक्टर असल्यामुळे आपलं थोडं तर असेल ना मॅडम, थोडं काही तुम्ही त्याच्याबद्दल बोलले का? काही रिपोर्ट केली का याच्याबद्दल? वरिष्ठांना काही सांगितलं का? कधी बघितलं का मॅडम याच्याबद्दल? आपल्यात ही जाणीव का नाही आहे? जे पेशंट आहे तुमच्या घरचे असू शकते ना. आज तुम्ही सदन असाल, तुमच्याकडे पैसे असाल, पण जे गरीब आहे आमच्या भागातले शेतकरी लोक आहे, मजूर लोक आहे, जे गरीब लोक आहेत त्यांच्याकडे पैसे नाही म्हणून या उपजिल्हा रुग्णालयात येतात आणि शासन त्याचे पैसे देतात. त्याच्यानंतर अशी परिस्थिती आहे, तुम्ही वरिष्ठांकडे याच्याबाबत लेखी स्वरूपात द्या, हे तुम्हाला वेळ आहे.
भाऊ, हे पुरुषाचे आले लॉक लागून आहे इथं तर.
हे बघा, हे पुरुषाचे याला लॉक लागून आहे.
आता आम्ही जात.
वेगवेगळ्या वेगवेगळ्या परिस्थिती आहे. हे हे अशा पद्धतीचे लॉक इथं लावून आहे. कोण पुरुष कुठं जाणार काय नाही. अनेक जागी अन्न फेकलेलं आहे, बाहेर कचराच कचरा वाढून आहे. म्हणजे फक्त हा जो दवाखाना आहे ना, हा दवाखाना म्हणजे बिमारी वाढून घेण्याचा दवाखाना, आरोग्य सुधरवण्यासाठी म्हणून नाही तर बिघडवण्यासाठी म्हणून असलेला दवाखाना. हे बघा, इथं पोलीस कर्मचारी देखील इथं आलेले आहे, आपण बघू शकता. पोलीस बंदोबस्त बोलवला गेला आहे, कारण की इथली परिस्थिती वातावरण बिघडू नये म्हणून, कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहावं म्हणून. दादा, हे हे पोलीस आहे, हे आपले PI साहेब आहे. हे कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी म्हणून यांना पाचारण करावं लागलं या उपजिल्हा रुग्णालयात. म्हणजे आता हे सगळे बाकीचे कामं सोडायचे, पहिलेच आपल्या इथं 100-100च्या वरती स्टाफ नाही आहे, त्यातले 10-12 गैरहजर राहते, सुट्टीवर राहते. हे 90 लोक एवढं मोठं हिंगणघाट पाहिन का ह्या उपजिल्हा रुग्णालयात राहील? अशी वाईट परिस्थिती या उपजिल्हा रुग्णालयाची आहे. एकंदरीतच हे जे उपजिल्हा रुग्णालय आहे हे पांढरा हत्ती आहे आणि हे शोभेची वस्तू. आणि हे जे आपण आजपर्यंत जे आज परिस्थिती आपण उपजिल्हा रुग्णालयातली बघितली आहे. शरम वाटायला पाहिजे सगळ्याला, लाज वाटायला पाहिजे जे लोक स्वतः राजकारणी म्हणून म्हणून घेतात. आता हे अतुल भाऊ सारखे राजकारणी आले आणि तीन तीन इन्व्हर्टर जनरेटर दिले म्हणून कुठेतरी ते व्यवस्था होऊन राहिली नाही. त्या पोराला श्वास घेता येत नाही. त्या ज्या बाईची डिलिव्हरी झालेली आहे, जी बाई इथं भरती आहे, आपली बहीण असू शकते, आपली आई असू शकते, आपले नातेवाईक असू शकते, त्यांची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. श्वास घेण्याची परिस्थिती जर आपली व्यवस्थित नाही तर त्या बाया कशा जगणार? म्हणजे गरीब होणं पाप आहे का, असा परिस्थिती या उपजिल्हा रुग्णालयात निर्माण झाली आहे. धन्यवाद.
अरे चला द्या.